ग्रंथ परिचय. लेखक डॉक्टर रामचंद्र प्रल्हाद पारनेरकर PhD. संग्राहक कैलासवासी ल का तथा दादासाहेब देशपांडे. प्रकाशन श्री विमल प्रकाशन, पुणे. प्रकरण 10वे समाधान, पान क्रमांक 35. उपदेश ऐकून परिणाम थोडा वेळ राहतो आणि घरी गेल्यावर पूर्ववत वर्तन होते असे का? कोणताही भाव मनुष्याच्या मनात उत्पन्न झाल्यावर तो योग्य काळापर्यंतच त्याच्या मनावर आरूढ असावा, नाहीतर तो मनुष्य वागणुकीच्या दृष्टीने अव्यवहार्य होईल. म्हणजे जेथे आध्यात्मिक प्रवचन अथवा उपदेश ऐकून जो भाव निर्माण झाला असेल तो सतत कायम राहिला तर त्या माणसास आपल्याला नित्याचे व्यवहार कसे करता येतील? बाहेर पडून घरी गेल्याबरोबर दुसरे अनेक विषय आणि व्यवहार समोर येतात आणि त्यासंबंधीचे भाव उत्पन्न होणे अपरिहार्य नव्हे आवश्यक असते आणि तरच त्यास नीट वागता येईल. कुटुंबात वागत असताना एकामागून एक आपले आई, वडील, मुले, पत्नी, बंधू, चाकर इत्यादिकांशी वागत असता तर त्या त्या प्रकारे आज्ञापालन अथवा सेवा, वात्सल्य, प्रेम, सद्भाव, सदृद्भाव आणि आज्ञा करण्याचे भाव अनुक्रमाने येतील व त्याला तसेच प्रसंगोपात न आणता येतील तर त्यास नीट वागता येणार नाही. आई वडिलांजवळचा पुत्रभाव जर पत्नीसमोर आला तर अनावस्था प्रसंग ओढावेल. तसेच जगात इतरत्र वागत असतानाही संबंधितांच्या भावनेप्रमाणे आपणास समरस न होता आले तर त्याचे दुष्परिणाम होतील आणि ज्यांना ते साधत नाही त्यांच्या संबंधी निष्कारण वाईट मते रूढ असतात हे आपण पाहतो. याचे कारण हेच असते की निरनिराळ्या वेळी त्या त्या लोकांच्या भावना कळत न कळत आपणाकडून दुखावलेले असतात आणि त्यांचे वाईट मत हा त्याचा परिणाम असतो. माझ्याकडे एकाच वेळी एक इसम आनंदाची वार्ता सांगण्यास येतो आणि दुसरा दुःखद घटना सांगण्यास येतो. तेव्हा एका क्षणात एकाच्या आनंदाशी समरस व्हावे लागते तर दुसऱ्या क्षणी दुसऱ्याच्या दुःखाशी समरस व्हावे लागते. इकडच्या बाजूने पाहणारास आनंद दिसावा व तिकडून पाहणारास दुःख, करुणा आदी दिसाव्यात. असे मला कित्येक वेळा करावे लागते आणि हे करीत असताना माझ्या ज्या भावना असतील त्या झाकून ठेवाव्या लागतात. म्हणूनच शंकराचा तिसरा नेत्र नेहमी बंद असतो असे वर्णन करतात. याचा अर्थ हाच की दोह बाजूंच्या दोघांच्या दोन परस्पर विरुद्ध भावनांशी समरस होतानाचे दोन भाव उमटत असताना स्वतःची भावना समोरच्या पासून झाकून ठेवलेली असते, ती प्रकट करून भागत नाही. असे भाव प्रकट करून हुकमी करण्याचे प्रत्येकास साधले पाहिजे, म्हणजे व्यवहारात बरेच दुःख कमी होईल. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज पूर्णवादाचार्य श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विश्व महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया. पूर्णवाद की जय. जय पूर्णवाद, जय शिवराम.